नमस्कार मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मार्फत महाराष्ट्रात ऑफिसर पदांची पर्मनंट अशी भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 16 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तब्बल 1,22,717 प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त RBI मार्फत बाकीचे जे बेनिफिट्स आहे, अलाउन्सेस आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे मित्रांनो, पर्मनंट अशी पोस्ट असणार आहे आणि यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. टोटल 94 वॅकन्सी असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. मुंबई हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने www.rbi.org.in या संकेतस्थळावरनं 25 जुलै 2024 पासून 16 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, ऑफिसर ग्रेड बीच्या या पोस्ट असणार आहे. प्रत्येक पदासाठी या ठिकाणी दोन फेजमध्ये तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनचं शेड्यूल तुम्ही या ठिकाणी तुमच्या पदानुसार बघू शकणार आहात. ऑनलाईन एक्झाम शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी देखील बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्ही बघू शकता डिटेल्ड नोटिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये डिटेल्ड किती वॅकन्सी प्रत्येक पदासाठी असणार आहे. ऑफिसर ग्रेड बी जनरल हे जे पद आहे यासाठी टोटल 66 वॅकन्सी असणार आहे. ऑफिसर ग्रेड बी DEPR या ग्रेडसाठी या ठिकाणी 21, तर DSIM या कॅडेटसाठी या ठिकाणी 7, अशा टोटल 92 पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, सर्व्हिस कंडिशन मध्ये तुम्ही बघू शकता पे स्केल 55,200 इतका बेसिक पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे अंदाजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता 1,22,717 इतका अप्रॉक्सिमेटली पगार तुम्हाला प्रत्येक महिन्याला या ठिकाणी RBI मार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे, कॉम्पेन्सेटरी अलाउन्स असेल, special grade allowance, learning allowance, house rent allowance, संपूर्ण बेनिफिट या ठिकाणी तुम्हाला कंपनी मार्फत म्हणजेच RBI मार्फत या ठिकाणी दिलं जाणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही पोस्ट असणार आहे मित्रांनो. भरपूर सारे बेनिफिट तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. यामध्ये newspaper, telephone charges, book grant, त्यानंतर फर्निचर अलाउन्स, हे संपूर्ण अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, भारताच्या कोणत्याही राज्यातून तुम्ही बिलॉंग करत असाल, तुमचं वय 21 ते 30च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या अनुक्रमे कास्टनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असेल, डिपार्टमेंट कॅन्डिडेट असेल, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन मध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता वेगवेगळ्या कॅडेटसाठी या ठिकाणी वेगवेगळे एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे मागितलेलं आहे. ऑफिसर ग्रेड बी जनरल या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून 60% मार्कासहित तुमची जर डिग्री झालेली आहे, म्हणजे पदवी झालेली आहे किंवा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद आहे ऑफिसर ग्रेड बी DEPR ह्या कॅडेटसाठी मित्रांनो तुमची मास्टर डिग्री इकॉनॉमिक्स किंवा फायनान्स मधनं असणं आवश्यक असणार आहे. किंवा मित्रांनो जर तुमच्याकडे डॉक्टरेट पदवी असेल इकॉनॉमिक्स मधनं तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. ऑफिसर ग्रेड बी DSIM यासाठी मित्रांनो तुमची दिलेल्या सब्जेक्टमधनं मास्टर डिग्री असणं आवश्यक असणार आहे किंवा 4 वर्षाची जर तुमची डिग्री झालेली आहे 60 मार्क सहित दिलेल्या सब्जेक्टमधनं तरी देखील तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. डॉक्टरेट पदवी जर तुमची दिलेल्या सब्जेक्टमधनं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी एक्झामिनेशनचं स्कीम या ठिकाणी बघू शकणार आहे, सिलेक्शनची स्कीम या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन म्हणजे रिटन एक्झामिनेशन या ठिकाणी घेतली जाणार आहे. दोन फेजमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यानंतर यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनचं सेंटर जे आहे फेज 1चे सेंटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वेगवेगळ्या स्टेट वाईज या ठिकाणी सेंटर दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Nashik, Pune, Satara, Sangli हे ऑनलाईन एक्झामिनेशनचं फेज 1चे सेंटर असणार आहे. तर फेज 2 साठी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता नागपूर, पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि MMR हे सेंटर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो ऑफिसर ग्रेड बीच्या ज्या बाकीच्या ज्या पोस्ट आहे कॅरेट DEPR आणि DSI यांच्या नवी मुंबई, मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Pune हे सेंटर असणार आहे. त्याची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता SC ST आणि फिजिकल डिसेबल लोकांसाठी मात्र 100 रुपये प्लस 18% GST म्हणजे 118 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर जनरल OBC EWS कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 850 रुपये प्लस 18% GST. तर जे स्टाफ आहे, डिपार्टमेंटल उमेदवार आहे म्हणजे डिपार्टमेंटल स्टाफ आहे त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.rbi.org या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे. त्याचे डिटेल देखील आपण पुढे बघणार आहोत. कशा पद्धतीने अप्लाय करायचं आहे ते संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्हाला 16 ऑगस्ट 2024 6 वाजेपर्यंत संध्याकाळच्या या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. ही तुमची शेवटची डेट असणार आहे. त्या अगोदर तुम्हाला अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी काही ठिकाणी दिलेलं आहे, या तुम्हाला अप्लाय करण्याच्या अगोदर डिटेल्समध्ये वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.rbi.org.in या संकेतस्थळावरती येऊन 25 जुलै ते 16 ऑगस्ट 2024 दरम्यान अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये अप्लाय करताना मित्रांनो हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित स्कॅन करायचे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, left thumb impression, hand written declaration असेल किंवा एज्युकेशनल डॉक्युमेंट असतील, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करायचे आहे. यामध्ये प्रोसिजर तुम्ही बघू शकता अप्लाय करण्याची. सर्वप्रथम तुम्हाला दिलेले जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती यायचं आहे. www.rbi.org.in या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मित्रांनो या दिलेल्या स्टेप तुम्हाला फॉलो करायची. ऑपॉर्च्युनिटी RBI वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर करंट वॅकन्सीमध्ये येऊन तुम्हाला वॅकन्सीवरती क्लिक करायचं आहे. नंतर जे हायपर लिंक आहे ऑनलाईन अप्लिकेशन फॉर्मवर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. रजिस्ट्रेशन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी भरायचे. तुमचा ईमेल आयडी असेल, मोबाईल नंबर असतील, तुमचे काही बेसिक डिटेल्स असतील, ते संपूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी ती पूर्ण करायची आहे. यासाठी मित्रांनो click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला एक न्यू रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन आयडी आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण जे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी विचारले त्यामध्ये पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरून जे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायला लावले ते सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे आणि तुमची जी प्रक्रिया आहे अप्लिकेशनची ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन देखील वापरू शकता. त्यानंतर अप्लाय करताना तुम्हाला जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहे ते डॉक्युमेंटची साईज काय असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायची, संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, एक्झामिनेशनची जी स्कीम आहे, त्यानंतर सिलेक्शनची जी स्कीम आहे, सिलेबस आहे, तो संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फेज 1 जे आहे ते तुमचे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. टोटल 200 मार्कचा हा पेपर असणार आहे. यामध्ये चार वेगवेगळ्या सेक्शन वाईज तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहे. यामध्ये general awareness, English language, quantitative aptitude, reasoning या विषयावरती प्रश्न विचारला जाणार आहे आणि ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. फेज 1 जी आहे ती तुमची क्वालिफाईंग नेचरची आहे. यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला फेज 2 साठी बोलावण्यात येणार आहे. फेज 2 तुमची 19 ऑक्टोबर 2024 ला घेण्यात येणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, पेपर 1, पेपर 2, पेपर 3 अशा तीन वेगवेगळ्या पेपर तुमच्या ठिकाणी घेतले जाणार आहे. किती टायमिंग असणार आहे, किती क्वेश्चन असणार आहे, किती मार्क या ठिकाणी असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, फेज 2 तुमची क्वालिफाय झाल्यानंतर म्हणजे फेज 2 मध्ये तुम्हाला शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूला बोलवताना तुमचे फक्त फेज 2 चे मार्क या ठिकाणी बघितले जाणार आहे. फेज 1 चे मार्क या ठिकाणी विचारात घेतले जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इंटरव्ह्यू जो आहे तो तुमचा 75 मार्कचा असणार आहे आणि फायनली इंटरव्ह्यूचे मार्क आणि फेज 2 चे मार्क हे दोघांचे मार्क विचारात घेऊन अंतिम यादी जी आहे ती तयार केली जाणार आहे. यानंतर मित्रांनो, प्रत्येक विषयासाठी डिटेल्ड सिलेबस तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. पेपर 1 मध्ये जो सब्जेक्ट विचारले जाणार आहे त्याचे टोटल टॉपिक कोणते असणार आहे, कसे असणार आहे, ते संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.